चे माजी चेअरमन पल्ला, मी कमिटी मेंबर, माजी कमिटी मेंबर, आता रहिवासी आहे मी तिथला. आमची आवाज ही शासनामार्फत शासनापर्यंत पोहोचवावी, लवकरात लवकर पोहोचवावी, जेणेकरून रिडेव्हलपमेंट हा लवकर होऊ शकेल. आणि ही शाळा जेवढे आम्ही उपसंचालक, संचालक, शिक्षण विभाग, मा- मंत्रालय या सर्व ठिकाणी आम्ही जाऊन आलो, सर्वांचे लेटर दिलेले आहेत. ते योग्य ती कारवाई लवकर लवकर करावी आणि आमचं रिडेव्हलपमेंट लवकरात लवकर व्हावं. आणि काय ती हे जे आहे हे तुम्ही लवकरात लवकर पोचवा. हा गेली वीस वर्ष झालेली, एकोणीसशे साठ एकसष्ट साली, म्हणजे जवळजवळ साठ एकसष्ट वर्ष झालेली आहे या बांधकामाला.
शिक्षण विभागाचं काय म्हणणं आहे? शिक्षण विभाग काय म्हणतो?
शिक शिक्षण विभागाने सगळ्या नोटीस दिलेल्या आहेत, सर्व प्रकारच्या नोटीस दिलेल्या आहेत. तर हे अनधिकृत आहे. टू सिक्स्टी एटची नोटीस आहे बांधकाम विभागाची, शिक्षण विभागाची उपसंचालकांची नोटीस आहे, मंत्रालयाची नोटीस आहे, सगळ्या बाजूने नोटीस आहेत त्यांना.
हायकोर्टाने पण
हायकोर्टाचे दोन हजार नऊ साली हायकोर्टाने पण सांगितलं की अनधिकृत आहे म्हणून. त्यांना सभासद सभासद
याच्यावर कुणी कोणतंही प्रशासन काही निर्णय घेत नाही.
काही निर्णय घेत, ठोस निर्णय घेत नाही, लवकरात लवकर ठोस.
मग त्याच्यामुळे किती घरांचा प्रॉब्लेम होतोय?
हे जवळजवळ सवे सेवन्टी फोर घरांचा हा प्रॉब्लेम आहे.
काय काय आता तुम्हाला तिथे प्रॉब्लेम होतोय?
आम्ही रिडेव्हलपमेंट करायला दिलेले आहे, बिल्डर आम्हाला सध्या रेंट देतोय, पण यांनी खाली लवकर नाही केलं तर रिडेव्हलपमेंट होणार नाही. मग आम्ही काय करायचं? याच्या अगोदर दोन बिल्डर असेच गेले.
आमची एवढी एवढीच विनंती आहे अण्णा मोहोळ साहेबना आणि अ, त्यांना जे पण आम्हाला जे मिळाले ते हां ह्याचं काहीतरी निर्णय घेऊन लवकरात लवकर शासनाने लवकरात लवकर निर्णय घेऊन आमच्या परिस्थितीला बघून जरा आम आमच्या ह्याच्यात हे कर वया वयानुसार विचार करा की आम्ही काय कुठं जाऊया असं.
दोन दोन शासनाने निर्णय घ्यावा लवकर. आता आमचं वय काय झालेलं आहे, वयाचा तरी विचार करा. कुठं जावं राहायला? या सत्तर लोकांनी कुठं जायचं? सोसायटीच्या लोकांनी राहायला.
हां, हे मग आमचं हेच म्हणणं आहे की आमच्या हे सगळ्याच्या हितवर आहे, त्या सगळ्यांच्या फेवरवर तुम्ही जरा काहीतरी निर्णय घेऊन काहीतरी आणि स्टेप हा शासनाला
ही आवाज उठवावी शासनाला तुम्ही,
तुम्ही अनेक प्रशासनाच्या अं, चौकट्यावरती गेलात आतापर्यंत, पण कुणी काही आवाज दिलेला नाही.
आवाज म्हणजे काय, ते म्हणतात हा ठोस आम्ही कारवाई करूया, कर आम्ही करायला लागलोय, आम्ही करायला लागलोय, हेच आहे अजूनपर्यंत.
कारवाई व्हावी. कार.
आता बघा हे पंधरा वर्ष झाले, पंधरा वर्ष काही साधी गोष्ट नाही.